नमस्ते देवी और सज्जनों, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आज आपण बनवणार आहोत ज्वारीचा पुलाव किंवा याला फोडणीची ज्वारी पण म्हणू शकता. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेऊन ज्वारीला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि बघा ज्वारी छान फुलली पण आहे. ज्वारीचं पाणी काढून ज्वारीला स्वच्छ धुवून घेऊया. ज्वारीचा पुलाव 5 मिनिटात कुकरमध्ये बनवणार आहोत. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये टाकायचं आहे 2 चम्मच तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर काही खडे मसाले टाकायचे आहेत. अर्धा चम्मच जिरे, कढीपत्त्याचे पानं, लसण, एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, एक हिरवी मिरची, त्याच्यामध्ये थोड्याशा भाज्या टाकूया. तर एक बारीक केलेला आलू घेतलेला आहे, थोडेसे वाटाणे, गाजर, हिरवी कांद्याची पात घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद. भाज्यांना मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं. भाज्याला परतल्यानंतर टाकायची ज्वारी. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याच्यामध्ये लगभग मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण ज्वारी लवकर शिजत नाही, ज्वारीला वेळ लागतो शिजण्यासाठी आणि पाणी पण जास्त लागतं. तर 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. वरून टाकूया थोडीशी हिरवी कोथिंबीर. कुकरला 5 व्हिसल लावून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनिट स्लो फ्लेमवर शिजवायचं आहे. कुकरला खोलून घेतलेला आहे. तर बघा खूप छान पुलाव झालेला आहे. घेऊया सर्विंग डिशमध्ये. गार्निशिंगसाठी टाकूया हिरवी कोथिंबीर. तर हा ज्वारीचा पुलाव कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.